नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. स्त्रिया कधीच आपल्या नवऱ्याच्या बहिणीकडे प्रेमाने बघत नाहीत, पण पुरुष मात्र नेहमी आपल्या पत्नीच्या बहिणीकडे प्रेमाने पाहतात. मन मोठं असलं पाहिजे, बाकी काही नाही. ऊन जास्त असेल तर कृपया मुलींनी शक्यतो घराबाहेर पडू नये. उन्हात घामामुळे मेकअप उतरला तर ब्रेकअप होण्याची शक्यता असते. कमी उंचीच्या मुलीसोबत कधीच पंगा घेऊ नका, कारण जमिनीवर पडलेला दगड तुमच्या आधी ती उचलू शकते. बायको दिसायला जरी सावळी असली तरी चालेल, पण खिशाला परवडणारी असावी, कारण बचेंगा मनी तभी तो जिएगा धनी. जर तुम्ही एखाद्या मुलीचा मोबाईल घेतला तर त्यात तुम्हाला इतर ॲपपेक्षा कॅमेरा फिल्टर करणारे ॲपच जास्त भेटतील. उन्हाळ्यात कितीही उसाचा रस, राणी, पुदिना कैरीचे पन्हे, दह्याचे सेवन केले तरीही बायको मात्र शांत असली तर जोरात घाम फुटतो. अधिक महिना म्हणजे काय? सासरवाडीहून लग्न करून आणलेला तोफखाना सांभाळण्याकरता 4 वर्षाने उत्तेजनार्थ बक्षीस मिळते, त्याला अधिक महिना म्हणतात. मुलगी पाहायला गेल्यावर तिचा आवाज रेडिओपेक्षा बारीक असतो आणि लग्न झाल्यानंतर तिच्या आवाजासमोर डीजे पण फिका पडतो. जगातील अंतिम सत्य, बायको गरिबीत संसार करू शकते, वाईट परिस्थितीतही संसार करू शकते, पण बायको भांडण केल्याशिवाय संसार करूच शकत नाही. लग्न झाल्यावर प्रेम 100%, एक मूल झाल्यावर 50%, दुसरं मूल झाल्यावर 35% काटावर पास जीवन जगावं लागतं. वाघ बकरी चहाची एकट्याने बसून प्यायल्याने वाघाची आणि बायकोसमोर बसून प्यायल्याने बकरीची फिलिंग येते.
लग्न म्हणजे काय आहे? विजेच्या दोन तारा बरोबर जोडल्या तर उजेड, अन चुकल्या तर जाळण धूर संगच. बायको, अहो मी काय काय सांभाळू? तुम्हाला सांभाळू का तुमच्या आईवडिलांना सांभाळू? नवरा आरामात, तू फक्त स्वतःची जीभ सांभाळ. नवरा, आजकाल खूप उदास असतेस तू, आजारी आहेस का? डॉक्टरांकडे जाऊ? बायको, कालच जाऊन आले. ते म्हणाले दसरा दिवाळी आलीये, रक्तामध्ये शॉपिंगची कमी आहे. दोन चार मॉलमध्ये जाऊन खरेदी करा. वातावरण बदलले की आपोआप ठीक व्हाल. वडील, मुलीकडचे बघायला येणार आहेत, पगार जरा जास्त सांग. मुलगा, ठीक आहे. मुलीकडचे, किती पगार आहे तुमचा? मुलगा, तसा 1 करोड आहे, पण कापून कापून 8,000 हातात येतात. मुलीच्या घरच्यांनी चांगलाच हाणला राव. बायको, काश मी तुमचा मोबाईल असते. नवरा, का गं? बायको, सतत तुम्ही मला बघत बसला असता, खिशात घेऊन फिरला असता. नवरा, हो ना, बरं झालं असतं. पडून फुटला असता तर लगेच बदलता आला असता. पोलीस, तू एकाच दुकानातून सतत 3 दिवस चोरी केलीस? चोर, मी पहिल्या दिवशी बायकोसाठी पंजाबी ड्रेस चोरी केला होता. पोलीस, मग पुढचे 2 दिवस काय करत होतास? चोर, साहेब मी 2 दिवस फक्त कलर बदलून आणण्यासाठी चकरा मारत होतो. जावई सासऱ्याला फोनवर, तुमची मुलगी माझ्याकडून घरातली सर्व कामे करून घेते, तिला समजून सांगा. सासरा, जावई बापू फोन ठेवा, माझी भांडी घासून झाले की तिला सांगतो. आता हात ओले आहेत. बसमध्ये कंडक्टर, बाई मुलाचं वय किती? बाई, धाकटा 2 वर्ष, मधला 2.5 वर्ष आणि थोरला 3 वर्ष. बस कंडक्टर, बाई वय भलेही कमी सांगा, पण फरक तरी 9 महिन्यांचा ठेवा. बाई, मधला जावेचा आहे मुडद्या.
मैत्रीण: माझा मोबाईल माझ्या आईकडे राहतो. प्रियकर: मग आईने पकडले तर? मैत्रीण: तुझ्या नंबरचे नाव बॅटरी लो आहे. कधी फोन आला की आई म्हणते, फोन घे आणि चार्ज कर. बॉयफ्रेंड अजूनही कोमात आहे. शाळेत गुरुजींनी बंड्याला विचारले, बंड्या सांग, इतिहासात तुला कोणता महापुरुष आवडत नाही? बंड्या: राजाराम मोहन रॉय. गुरुजी: का रे? बंड्या: यांनीच बालविवाह बंद केला, नाहीतर मी माझ्या बायका पोरासकट शाळेत आलो असतो. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला भन्नाट विनोद हे नक्की कमेंट करून सांगा आणि या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.